शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण आजच्या अंदाजामध्ये जे काही अरबी समुद्रामध्ये शक्ती नावाचं चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, तर त्या चक्रीवादळाचा काही आपल्या महाराष्ट्र राज्याला धोका आहे का ते बघणार आहे. आणि त्यानंतर उद्या दिनांक सहा ऑक्टोंबर रोजी राज्यात आपल्याला कुठे पावसाची शक्यता आहे ते सुद्धा बघणार आहे. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, हे शक्ती नावाचं चक्रीवादळ दिनांक तीन ऑक्टोंबर रोजी आपल्याला अरबी समुद्राच्या इथे उत्तर साईडला निर्माण झालेलं आहे. आणि हे हे चक्रीवादळ शक्ती चक्रीवादळ दिनांक चार आणि पाच ऑक्टोंबर म्हणजे आज रोजी या स्थितीमध्ये आहे. म्हणजे हे चक्रीवादळ दिनांक तीन ऑक्टोंबर रोजी इथं निर्माण झालेलं आहे आणि हे चक्रीवादळ दिनांक बारा ऑक्टोंबर रोजी ही जी काही मी लाल रेषा दिली तर ही जी अरबी समुद्रामध्येच आहे आणि हे त्या लाल रेषेच्या आतल्या भागामध्येच फिरणार आहे आणि तिथंच ते कमजोर होऊन तिथंच ते शांत होणार आहे. म्हणजे त्यामुळे त्या शक शक्ती चक्रीवादळाचा परिणाम कुठल्याच राज्याला होणार नाही. महाराष्ट्राला तर होणारच नाही, पण इकडे गुजरातलाही सुद्धा होणार नाही, इकडे खाली कर्नाटकला सुद्धा होणार नाही. कोणत्याच राज्याला त्या चक्रीवादळाचा धोका नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण मान्सूनच्या परतीच्या प्रवासाबाबतीत मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यानुसारच तो परतीचा प्रवास सुरू आहे. तर आपण आता बघूया उद्या दिनांक सहा ऑक्टोबर रोजी राज्यात कुठे पाऊस होईल ते. शेतकरी बंधूंनो, उद्या दिनांक सहा ऑक्टोंबर तर उद्या दुपारनंतर इकडं आपल्या राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि नागपूर या पाच जिल्ह्यामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री ह्या पाचही जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होणार आहे. जे काही राज्यातले उर्वरित जिल्हे आहे त्यामध्ये इकडे पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर मराठवाड्यातले नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच पुणे, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे इथेसुद्धा एकदा कदाचित जर हवेचे दाब कमी झाले आणि एकदम दमट वातावरण निर्माण झालं आणि ढगाची जर जाडी बनली तर त्याच ठिकाणी हलक्या सरी होऊ शकत्या, नाहीतर अन्यथा पावसाची शक्यता नाही. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा एक ढगाळ वातावरण राहील, तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.